निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या पॅशनेट निधी या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आपण याच्या अगोदरचा व्हिडिओ बघितलात की गुरुचरित्र पारायणाचे काय महत्त्व आहे आणि हे गुरुचरित्र पारायण आपण का करायचं आहे. तर चला मंडळी, आपल्याला कळलेलंच आहे की गुरुचरित्र पारायण आपण का करायचं आहे. पण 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 मंडळी, गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला काही नियम पाळणं गरजेचं आहे. तर हे नियम काय आहेत ते आता मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर हे गुरुचरित्र पारायण करताना ना अगदी साधे, सोपे आणि सरळ सहज असे नियम आपल्याला पाळायचे आहेत. आपण या नियमांचं ना जास्त टेन्शन घ्यायचं नाहीये. आपण मनापासून असा निश्चय करायचा आहे की आपल्याला हे गुरुचरित्र पारायण करायचंच आहे. तर हे नियम आहे ना आपल्याला अगदी सोपे आणि सहज वाटायला लागतात. आणि एखादा नियम आपल्याला नाही पाळता आला तर आपले श्री गुरु दत्त महाराज आपल्या पाठीशी तर आहेतच, तर ते आपल्याला नक्कीच माफ करणार आहेत आणि आपल्या ज्या पण काही छोट्या छोट्या चुका होणार आहेत त्या आपल्या पदरात घेणार आहेत. पण आपल्याला जितकं शक्य होईल ना तितके हे साधे, सहज, सरळ, सोपे जे पण काही नियम आहेत ते आपल्याला नक्की पाळायचे आहेत आणि हे सहज शक्य आहे. तर हे कोणते नियम आहेत असे मी एकवीस नियम तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा नियम आपण का पाळायचा आहे, कसा पाळायचा आहे हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, पहिला नियम आहे की श्री गुरु दत्त चरित्र पारायण हे आपण सात दिवसामध्ये वाचायचं आहे. तर म्हणून तर त्याला दत्त सप्ताह असं म्हणतात. तर याच्यामध्ये असं काही कन्फ्युजन होतं की जी पण काही पारायणाची सांगता आहे ती सातव्या दिवशी करायची आहे की आठव्या दिवशी करायची आहे. तर श्री गुरु दत्त चरित्राचं जे पारायण आहे ते आपल्याला सात दिवसामध्ये पूर्ण करायचं आहे. सातव्या दिवशी त्याची आपण सांगता करणार आहोत. म्हणजे जे पण काही शेवटचे अध्याय आहेत ना ते सातव्या दिवशी पूर्ण करणार आहोत. मात्र जे उद्दीपन आहे म्हणजे जो महानैवेद्य आहे जो आपण दत्तगुरु महाराजांना दाखवणार आहोत तो दुसऱ्या दिवशी म्हणजे आठव्या दिवशी दाखवायचा आहे. आणि हे जे पण काही श्री गुरु दत्त चरित्र पारायण आहे ना ते आपण पूर्ण करायचं आहे. म्हणजे जे वाचन आहे ते सात दिवस करायचं आहे आणि आठव्या दिवशी आपल्याला महानैवेद्य दाखवून या पारायणाची सांगता करायची आहे, म्हणजेच उद्दीपन द्यायचे आहे. तर दुसरा नियम असा आहे की आपण या पारायण काळामध्ये परान्न वर्ज्य करायचं आहे. आता परान्न म्हणजे काय, तर आपण बाहेरून कोणतीही गोष्ट खाण्यापिण्यासाठी आणायची नाहीये किंवा कोणाकडून जर आपल्याकडे घरात काही आलं बनवलेला एखादा पदार्थ तर तो सुद्धा खायचा नाहीये. आणि आपण घरामध्ये आपल्या आईच्या हातातून जे पण काही अन्न शिजवलेलं असेल, आपल्या पत्नीच्या हातातून जे काही शिजवलं असेल किंवा जर आपल्या बहिणीने जर अन्न शिजवलं असेल तर आपण ते खाऊ शकतो. पण हे अन्न आपण घरातच बनवायचं आहे, जे आपण पारायण काळामध्ये ग्रहण करणार आहोत. जर एखादी महिला असेल तर ती सुद्धा आपल्या आईच्या हातातून किंवा स्वतःच्या हातातून बनवलेलं अन्न हे खाऊ शकते. जर एखाद्याला खरोखरच हे शक्य नाहीये किंवा कुठे आपण बाहेर एखाद्या ठिकाणी राहतोय आणि आपल्याला घरी हे सगळं अन्न शिजवणं शक्य नाहीये, तर अशा वेळी ना स्वखर्चाने कुठेही पैसे देऊन जिथे घरगुती जेवण बनवलं जातं ना अशा ठिकाणी आपण हे अन्न घ्यायचं आहे, विकत घ्यायचं आहे आणि ते आपण ग्रहण करायचं आहे. तर असं चालू शकतं, कारण दत्त महाराजांना सुद्धा माहिती आहे की व्यक्ती कष्ट करते आहे, मेहनत करते आहे आणि त्याच्यासाठी ती आपल्या घरापासून कुठेतरी दूर राहते आहे. आणि पुरुष मंडळी असतील तर प्रत्येकाला जेवण बनवता येतं असं नाहीये. जर बनवता येत असेल तर खूपच छान आहे, आपण स्वतः बनवून ते खायचं आहे. पण जर बनवता येत नसेल तर अशा वेळी मात्र आपण बाहेरून हे अन्न घेऊन ग्रहण करू शकतो. मात्र असं जास्त बघा की ते जे पण काही अन्न बनवणार आहे, शिजणार आहे, त्या ठिकाणी मांसाहार बनवलेला गेला नाही पाहिजे आणि ते घरगुती असलं पाहिजे. तर अशा वेळी आपण खर्च करून म्हणजे तिथे पैसे देऊन हे अन्न आपण घरी आणून ग्रहण करू शकतो. तर पुढचा म्हणजे तिसरा नियम आहे तो म्हणजे आपण श्री गुरुदत्त चरित्र पारायण करताना काय कपडे परिधान करायचे आहेत. तर अशा वेळी या सप्ताहामध्ये ना आपण अगदी धुतलेले, स्वच्छ आणि कोरे असे कपडे परिधान करायचे आहेत. तर त्या कपड्यांना कुठेही हातबोट लागलेलं नसावं. आता हातबोट म्हणजे तुम्हाला कळलंच असणार आहे की जो काही मासिक धर्म येतो अशा वेळी जे वापरलेले कपडे आहेत त्यापैकी कोणतेही कपडे आपण या पारायण काळामध्ये घालायचे नाहीयेत. तर अशा वेळी आपण कोरं वस्त्र आणलं ना तरी सुद्धा चालणार आहे. मात्र ते जर पिवळ्या रंगाचं असेल तर फारच उत्तम. तर महिलांनी साडी घालून जर हे गुरुचरित्र पारायण केले तर अतिउत्तम. पण साडी घालणं तितकं गरजेचं नाहीये. जर एखाद्याला कम्फर्टेबल होत नसेल साडी घालून तर ड्रेस घालून सुद्धा आपण हे गुरुचरित्र पारायण करू शकतो. मात्र असं बघायचं आहे की तो ड्रेस स्वच्छ, धुतलेला, कोरा असला पाहिजे आणि मासिक धर्माच्या वेळी आपण तो घातलेला नाही असला पाहिजे. त्याचप्रमाणे जर तो पिवळ्या रंगाचा असेल तर फारच उत्तम आणि कॉटनचा असला तर आणखीन उत्तम. आणि रोज आपण वेगवेगळ्या साड्या किंवा वेगवेगळे ड्रेस घालूनच हे पारायण करायचं आहे का, तर नाही मंडळी, आपण एकच ड्रेस किंवा एकच साडी ही सातही दिवस घालू शकतो. जेव्हा आपण पारायणाचं म्हणजे श्री गुरु दत्त चरित्राचं पठण करत असू, वाचन करत असू, तेवढ्या काळापुरतीच आपण ती साडी किंवा ड्रेस घालायचा आहे आणि वाचन पूर्ण झाल्यानंतर तो ड्रेस किंवा साडी अगदी व्यवस्थित घडी घालून शुद्ध आणि स्वच्छ ठिकाणी ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा परिधान करायची आहे. असं सातही दिवस करायचं आहे. त्याच्यामुळे रोज वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घालायच्या किंवा वेगवेगळे ड्रेस घालायचे असं गरजेचं नाहीये. आणि गुरुचरित्र पारायण हे साडीवर सुद्धा आपण करू शकतो आणि ड्रेस घालून सुद्धा करू शकतो. आणि पुरुषांनी सुद्धा ना आपण जर तुम्हाला जमलंच तर सवळं घाला, उपरणं घाला आणि टोपी घाला. तर अशा पेहरावामध्ये गुरुचरित्र पारायण करणं हे अतिउत्तम आहे. पण जशी आपली पिढी चेंज होते तर त्याच्याप्रमाणे आपण जर वेगळं म्हणजे एक पांढऱ्या रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचा शर्ट घातला आणि खाली पॅन्ट घातली, कॉटनची सहसा पॅन्ट घाला किंवा कॉटनचा शर्ट घाला तर ते जास्त उत्तम होईल. पांढऱ्या रंगाचं वस्त्र घाला किंवा पिवळ्या रंगाचं घाला, काही हरकत नाही. तुम्ही सवळच घालून हे पारायण केलं पाहिजे अशी काहीही आवश्यकता नाही, कारण श्री गुरु दत्त महाराजांना माहिती आहे की त्या काळामध्ये तो पोशाख होता, तर या काळामध्ये प्रत्येक जण अपडेट झालेला आहे. तर आपण जे पण काही पारायण करू त्यामध्ये कपड्यांपेक्षा ना आपण काय पठण करतोय, काय वाचन करतोय आणि नामस्मरण करतोय याला जास्त महत्त्व आहे. पण काय आहे ना, आपण एखादी गोष्ट जर चांगली करतोय ना तर त्याच्या आजूबाजूला ज्या पण लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या पण आपण खूप छान केल्या ना तर ते अजून अधिक छान होतं, अधिक उत्तम होतं आणि ते देवांना सुद्धा प्रिय होतं. तर त्याच्यामुळे आपण शर्ट किंवा पॅन्ट ही कॉटनची घाला, पण टोपी घालायला मात्र विसरू नका. टोपी घालूनच हे पारायण आपण करायचं आहे. तर आता हे झालं कपड्यांबद्दल. तर मंडळी, या काळामध्ये ना आपण नख कापायची नाहीयेत. आपल्याला जी पण काही नखं वगैरे कापून घ्यायची आहे ती पारायण सुरू होण्यापूर्वी कापून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर मी आत्ता मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपण परान्न वर्ज्य करायचं आहे. तर या सात दिवसामध्ये आपण नक्की काय अन्न ग्रहण करायचं आहे, तर आपण ना एकदल धान्य असतं ना तेच खायचं आहे. आता एकदल म्हणजे काय की त्याचे दोन भाग होत नाहीत. जसं तांदूळ आहे, गहू आहे, तर याचे ना कधी दोन भाग होत नाहीत, तर तो एकच दाणा असतो. तर अशा वेळी आपण तांदळाची भाकरी किंवा भात किंवा चपाती हे खाऊ शकतो. असं म्हटलं जातं की भात वर्ज्य आहे, तर खरं तर आपण भात खाऊ शकतो, पण भातामुळे काय होतं, आळस येतो, सुस्ती येते आणि पारायण काळामध्ये वाचन करत असताना आपल्याला आळस येऊ नये, सुस्ती येऊ नये, आपल्याला जांभई नाही आली पाहिजे, त्याचप्रमाणे ढेकर नाही आला पाहिजे, त्याचप्रमाणे आपल्या पोटातून गॅससुद्धा पास नाही झाला पाहिजे. तर भातामुळे ॲसिडिटी होते, गॅस होतो, कारण आपल्याला सातही दिवस एक धान्य म्हणजे एकच प्रकारचं भोजन करायचं आहे. जसं आपण सकाळी जे पण काही चहा, दूध, कॉफी जे पण काही पिऊ तर ते नैवेद्य आपण आधी देवाला दाखवायचा आहे, मग मगच तो आपण ग्रहण करायचा आहे. दुपारी सुद्धा आपण जर चपाती खाल्ली, दुधाबरोबर खाल्ली, आपण पालेभाज्या, फळभाज्या खाऊ शकतो, पण ज्या भाज्यांमुळे ॲसिडिटी होते, जसं मेथी खाल्ली तर काहींना ॲसिडिटी होते, तर अशा भाज्या आपण टाळल्या पाहिजेत. काहींना बटाटा खाऊन सुद्धा गॅस होतो किंवा जर आपण शेपूची भाजी खाल्ली तर ढेकर येतो, बऱ्याच जणांना ही समस्या असू शकते. तर या गोष्टी आपल्याला नीट बघायच्या आहेत की कशाची आपल्याला ॲलर्जी आहे, कोणत्या भाजीची ॲलर्जी आहे. तर आपण अशा प्रकारे एक धान्य असलेलंच जे पण काही अन्न आहे ते खाऊ शकतो. याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन की कोणते पदार्थ वर्ज्य आहेत, कोणत्या भाज्या वर्ज्य आहेत, तर त्याचाही एक व्हिडिओ मोठा येईल. तर त्याच्यामुळे एवढंच लक्षात ठेवा की एक धान्य जे असेल तेच आपण खाऊ शकतो, म्हणजे डाळी खाऊ शकत नाही, कडधान्य खाऊ शकत नाही, कारण त्याचे दोन भाग होतात. आणि असं म्हणतात की हे द्विदल धान्य खाल्लं ना तर आपली भक्तीसुद्धा द्विदलाप्रमाणे होते, त्याचे सुद्धा दोन भाग होतात. तर अशी एकनिष्ठेने आपल्याला भक्ती करायची आहे, म्हणूनच हे एकदल धान्य आपण खायचं आहे. आता पाचवा नियम आहे तो पुरुष मंडळींसाठी आहे की पारायण काळामध्ये दाढी वाढवायची नाहीये. पारायण सुरू होण्यापूर्वी आपण दाढी करून घ्यायची आहे आणि पारायण काळात जर ही दाढी वाढली असेल तर ही दाढी आपण स्वतः घरी स्वतःच्या हाताने करायची आहे. त्यानंतर सहावा नियम असा आहे की आपण आपल्याजवळ पारायण काळामध्ये चामड्याच्या वस्तू जवळ ठेवायच्या नाहीयेत. जसं आपलं पाकीट किंवा पर्स हे चामड्याचं असतं, त्याचप्रमाणे पुरुष मंडळी बेल्ट लावतात तो चामड्याचा असतो. तर अशा वस्तू पारायण काळामध्ये आपल्या जवळ असू नयेत. चप्पल असेल, आपण कुठे बाहेर जात असू तर अशा वेळी चामड्याची चप्पल घालायची नाहीये, नायलॉन किंवा रब्बरची चप्पल घालायची आहे. तर या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण पाळू शकतो. हे अगदी सोपे आणि सहज पाळता येण्यासारखे नियम आहेत. तर आता पुढचा सातवा आणि महत्त्वाचा नियम तो म्हणजे पारायण काळामध्ये पारायण जेव्हा आपण सुरू करू ना त्याच्या आदल्या दिवशीपासून ते पारायणाची सांगता झाल्यानंतरच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत म्हणजे टोटल नऊ दिवस, म्हणजे पारायणाचा जो काळ असतो तो पारायणचा सप्ताह असतो ते सात दिवस, पारायणाच्या आदल्या दिवशीपासून म्हणजे तो आठवा दिवस आणि पारायणाची सांगता झाल्यानंतरचा पुढचा दिवस, दुसऱ्या दिवशीचा दिवस, तो नववा दिवस. तर हे नऊही दिवस आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. हा अतिशय महत्त्वाचा असा नियम आहे जो सगळ्यांनी अगदी तंतोतंत पाळायचा आहे. त्यानंतर पुढचा आठवा नियम म्हणजे हे जे पण काही दत्त सप्ताह आहे या दत्त सप्ताहामध्ये पारायण कोणत्या वेळी करायचं आहे, तर पहाटे साडेतीन वाजल्यापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत या पूर्ण कालावधीत आपल्याला जेव्हा शक्य होईल तेव्हा हे पारायण आपण वाचनाला सुरुवात करायची आहे, वाचन करायचं आहे. मात्र हे लक्षात ठेवायचं आहे की पारायण हे बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपण करू नये. जर आपलं पारायण सुरू असेल तर ते बारा ते साडेबारा पर्यंत आपण थांबवायचं आहे आणि साडेबारा नंतर सुरू करायचं आहे. शक्यतो आपण हे जे पण काही पारायण आहे ते बाराच्या आधी संपेल अशा पद्धतीने वाचायला सुरुवात करायची आहे किंवा मग साडेबारा नंतर वाचायला सुरुवात करायची आहे. म्हणजे कसं, वाचता वाचता आपल्याला मध्येच थांबावं लागणार नाही, कारण हे पारायण करताना आपण मध्येच उठू शकत नाही. आपल्याला जे पण काही लागणार आहे, जसं आपल्याला पाणी लागणार असेल तर पाणी घेण्यासाठी उठायचं नाहीये, तर तांब्या भरून पाणी आपण आपल्या बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर अशा वेळी आपण व्यवस्थित प्लॅनिंग करायचं आहे की आपण कोणत्या वेळी हे पारायण करायला बसायचं आहे आणि पारायण करताना आपली जी वेळ आहे, जी दिशा आहे आणि जे आसन आहे ते एकच असलं पाहिजे. तर अशा प्रकारे व्यवस्थित आपण अगोदरपासूनच विचार करून ठेवायचा की आपल्याला या कालावधीमध्ये पारायण करणं शक्य आहे, तर त्याच कालावधीमध्ये आपण सातही दिवस पारायणाला बसायचं आहे, वाचनाला बसायचं आहे. तर मग बारा ते साडेबारा या कालावधीत का बरं हे पारायण वाचन करायचं नाहीये, तर बारा ते साडेबारा ही वेळ श्री गुरु दत्त महाराजांची भिक्षेची म्हणजे मादुकरी मागण्याची वेळ असते. त्यावेळी दत्त महाराज आपलं पारायण वाचायला तिथे उपस्थित नसतात, त्याच्यामुळे बारा ते साडेबारा हा कालावधी आपण वाचनासाठी ठेवू नये, म्हणजे त्या काळामध्ये वाचन करू नये. त्यानंतर पुढचा नववा नियम आहे तो म्हणजे आपण रोज जी पण काही सकाळी उठून नित्य देवपूजा करू, नित्य जी पण आपली काही नित्यसेवा आहे ती कुठेही स्किप करायची नाहीये. आपलं जे पण काही सकाळचं रुटीन आहे, देवपूजेचं रुटीन आहे, त्याच्यानंतर नित्यसेवेचं जे रुटीन आहे किंवा तुळशीला पाणी घालणं, सूर्याला अर्घ्य देणं, हे सगळं आपण नित्य नियमाप्रमाणे करायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण आपल्या पारायणाला सुरुवात करायची आहे.
त्यानंतर महत्त्वाचा दहावा नियम तो असा आहे की पारायण काळात आपण भूमिशयन करायचं आहे. म्हणजेच काय, तर आपण जमिनीवर झोपायचं आहे. तर मंडळी, जमिनीवर म्हणजे जमिनीवर झोपायचं नाहीये, तर आपल्याकडे एखादी सतरंजी असेल, चटई असेल किंवा आपल्याकडे जर गोधड्या असतील ना तर त्या गोधड्या अंथरून त्याच्यावरच झोपायचं आहे. डोक्याखाली उशी घ्यायची नाहीये, गोधडी घेतली तरी चालणार आहे. जर आपल्याला उशीची सवय असेल किंवा पाट घेतला तरी सुद्धा चालणार आहे. आणि अंगावर एखादी कांबळ किंवा ब्लँकेट घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. मात्र आपण बेडवर बसायचं नाहीये, सोफ्यावर बसायचं नाहीये, खुर्चीवर बसायचं नाहीये. पूर्ण दिवसभरात म्हणजे पूर्ण सप्ताहामध्ये आपण बेडवर, कॉटवर, खुर्चीवर आणि सोफ्यावर बसायचं नाहीये. पण जर आपल्याला ऑफिसला जायचं असेल तर अशा वेळी तर आपण लॅपटॉप घेऊन खाली जमिनीवर बसून तर काम करू शकत नाही. तर जिथे गरजेचं आहे ना तिथे आपण खुर्चीवर बसून हे जो नियम आहे तो मोडू शकतो आणि खुर्चीवर बसू शकतो. फक्त कामापुरतीच ही गोष्ट आपण करू शकतो. पण जिथे आपल्याला शक्य आहे तिथे आपण वरती बसणं टाळायचं आहे, म्हणजे सोफ्यावर, कॉटवर, खुर्चीवर आणि बेडवर बसणं टाळायचं आहे. बेडवर झोपणं सुद्धा टाळायचं आहे. मात्र जिथे गरजेचं आहे, जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं की ऑफिसमध्ये आपण खाली बसून काम करू शकत नाही, तर अशा वेळी आपण खुर्चीवर बसलं तरी सुद्धा चालणार आहे. कारण श्री गुरु दत्त महाराजांना माहिती आहे की आत्ताची पिढी आहे जी लॅपटॉप घेऊन खाली ऑफिसमध्ये जमिनीवर बसून काम करू शकत नाही. तर याच्या मागे एकच गोष्ट आहे की आपण सेवेकरीसारखं राहायचं आहे. तर यामागे ना एकच भावना आहे की या संसारामध्ये ज्या पण काही चांगल्या उपभोगणाऱ्या ज्या पण काही सवयी आहेत त्या सगळ्याचा त्याग करून आपण एका गरिबाप्रमाणे म्हणजेच दत्त सेवेकरी म्हणून राहायचं आहे. तर त्याच्यासाठी हे आपण नियम पाळायचे आहेत. सगळे जे पण काही चांगली सुख आहेत त्या सगळ्याचा त्याग करायचा आहे आणि एक सेवेकरी म्हणून राहायचं आहे. म्हणूनच ही एक सेवा आहे असं समजून आपण हे नियम नक्की पाळायचे आहेत. त्यानंतर पुढचा अकरावा नियम असा आहे की आपण पारायण काळामध्ये ज्या आसनावर बसू ना ते आसन आपलं स्वतःचं असलं पाहिजे. पारायण काळामध्ये आपण श्री गुरु दत्त चरित्राचा जो ग्रंथ आहे त्याचं आपण पठण करणार आहोत, तर तो ग्रंथ सुद्धा आपला स्वतःचा असला पाहिजे. आपण कोणाकडूनही घेऊन तो ग्रंथ वाचायला बसायचं नाहीये. जो पण काही आपण जप करणार आहोत तर ती जपमाळ सुद्धा आपली स्वतःची असली पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आपण नक्की पाळायच्या आहेत. आपण आसन म्हणजे एकाच आसनावर आपल्या घरातली सगळीच मंडळी बसून देवाचं करत असतील, देवपूजा करत असतील तर तसं नाही करायचं आहे. आपलं आसन हे वेगळं असलं पाहिजे आणि सातही दिवस आपण तेच आसन वापरायचं आहे. त्याच्यानंतर आत्ता मगाशी सांगितल्याप्रमाणे की जी पोथी आहे, जो ग्रंथ आहे श्री गुरु दत्त चरित्राचा, तो सुद्धा आपला स्वतःचा असला पाहिजे. आणि जेव्हा आपण हे पारायण सुरू करू तर सातही दिवस ज्या पाटावर आपण जो ग्रंथ मांडला असू तो पाट अजिबात हलवायचा नाहीये. ज्या दिवशी आपलं उद्यापन असणार आहे ना त्या दिवशीच हा पाट हलवायचा आहे. त्याचप्रमाणे पुढचा बारावा नियम हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. तर तो म्हणजे जर आपल्याला कुठेही मृत शौच म्हणजे काय तर सूतक आणि जनन शौच म्हणजे सुयर जर आलं असेल तर आपल्या जर रिलेटिव्हजमध्ये असेल तर आपल्याला तिकडे जाणं भागच आहे. तर अशा वेळी हे जे पण काही पारायण आहे ना ते आपण अर्धवट सोडायचं नाहीये. ज्यावेळी आपल्याला ही अडचण येईल त्यावेळी तो ग्रंथ तिथेच थांबवायचा आहे. आपलं जे पण काही कार्य आहे तेरा दिवसांचं, जे पण काही संबंधित दिवस असतील ते पूर्ण करून झाल्यानंतर हा जो पण काही ग्रंथ आहे, हे जे पारायण आहे ते आपण स्वतःच पूर्ण करायचं आहे. आपण बऱ्याच वेळा हे ऐकतो की हे पारायण आपण दुसऱ्या कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यायचं आहे. खरं तर आत्ताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये इतकं कठीण नियम पाळून आणि हा ग्रंथ वाचायला खरंच कोणाकडे वेळ आहे का, तर नाहीये. हे आपण आपल्या इच्छेने करतो आहे, आपली इच्छा झालेली आहे. आणि मंडळी, जेव्हा ही श्री गुरु दत्त चरित्र पारायणाची जेव्हा इच्छा आपल्या मनात येते ना तेव्हा हे नक्की समजून जायचं आहे की जे दत्तगुरु महाराज आहेत ना ते आपल्यावर प्रसन्न झालेले आहेत आणि त्यांनीच आपल्याला हा संकेत दिलेला आहे की हे बालका, तू हे माझं जे चरित्र आहे ते वाचायला बसायचं आहेस. तर त्याच्यामुळे जर अशी काही अडचण आली तर हे जे चरित्र आहे ते आपण अर्धवट सोडायचं नाहीये, पण जिथे ही अडचण आलेली आहे तिथे ते थांबवून जे संबंधित दिवस आहेत ते आपण पूर्ण करायचे आहेत आणि ते पूर्ण करून झाल्यानंतर जिथे हा ग्रंथ थांबलेला आहे तिथूनच पुढे तो वाचायला सुरुवात करून आपणच हा ग्रंथ पूर्ण करायचा आहे, तरच या पारायणाचं पुण्यफळ आपल्याला लाभणार आहे. हे चरित्र आपण कोणा दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यायचं नाहीये, कारण या पारायणाचे पुण्यफळ हे आपल्याला सुद्धा लाभणार नाहीये आणि जी व्यक्ती पूर्ण करणार आहे त्याला सुद्धा लाभणार नाहीये. तर मी सुद्धा हे बऱ्याच ठिकाणी ऐकलेलं की असं काही आपल्याला जर अशी समस्या आली, अडचण आली तर हा ग्रंथ आपण दुसऱ्या कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यायचा आहे. तर हा जो पण काही नियम आहे तो मला तरी पटलेला नाहीये. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पण आपण सुरू केलेलं पारायण याची सांगता ही आपणच करायची आहे आणि आलेली अडचण ही नॅचरल आहे जी तुमच्या आमच्या कोणाच्याही हातात नाहीये आणि हे दत्तगुरु महाराजांना सुद्धा माहिती आहे.
की जे हे अघटित जे घडलेलं आहे किंवा एखादी चांगली गोष्ट घडलेली आहे, जसं जन्म मृत्यू हा तुमच्या आणि आमच्या कोणाच्याही हातात नाहीये, तर तो देवाच्याच हातात आहे. त्यामुळे ही जी पण काही समस्या आहे ती नक्कीच श्री गुरु दत्त महाराज समजून घेणार आहेत. मात्र माझी कळकळीची विनंती आहे की हे जे पण पारायण आहे ते आपण स्वतःच पूर्ण करायचे आहेत. जे पण काही संबंधित दिवस आहेत ते संपल्यानंतर पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि जिथून तो ग्रंथ थांबलेला आहे तिथूनच आपण तो पुढे कंटिन्यू करायचा आहे आणि त्याची सांगता करायची आहे. त्यानंतर पुढचा तेरावा नियम असा आहे, त्याच्याशीच संबंधित असा आहे की आता हे आपण बघितलं की आपल्या रिलेटिव्हजमध्ये, आपल्या जवळच्या व्यक्तीमध्ये जर असं काही घडलं असेल तर, पण जर आपल्या ओळखीमध्ये, रिलेटिव्हजमध्ये असं नाही पण मित्रांमध्ये जिथे आपली चांगली ओळख आहे अशा ठिकाणी जर हे मृत शौच झालं असेल किंवा जनन शौच झालं असेल म्हणजे सुतक किंवा सुयर आलं असेल तर अशा वेळी आपण त्या व्यक्तीला भेटायला जायचं नाहीये. त्याचप्रमाणे आपण कोणत्याही अंत्यविधीला सुद्धा पारायण काळामध्ये जायचं नाहीये. जर आपण ती गोष्ट टाळू शकतो तर ती नक्कीच टाळायची आहे आणि पारायण संपून झाल्यानंतर आपल्याला जी पण काही कर्तव्य आहेत, जे आपल्याला भेटायला जायचं आहे ते आपण तेव्हा कंप्लीट करायचं आहे. मात्र पारायण काळामध्ये ही गोष्ट नक्कीच करायची नाहीये आणि हे लक्षात ठेवायचं आहे मंडळी. त्यानंतर पुढचा नियम आहे की पारायण काळामध्ये मद्यपान किंवा मांसाहार करू नये. आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीने मांसाहार करायचा नाहीये. घरात आपण मांसाहारी पदार्थ बनवायचे तर नाहीयेत, पण बाहेर सुद्धा खायचं नाहीये पारायण करणाऱ्यांनी सुद्धा, आणि आपल्या घरामध्ये जेवढ्या पण व्यक्ती असतील त्या प्रत्येकाने मांसाहार करायचा नाहीये, मांसाहार बनवायचा नाहीये आणि बाहेर सुद्धा खायचा नाहीये आणि मद्यपान सुद्धा करायचं नाहीये. त्याचप्रमाणे पारायण काळामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचं नाहीये. तर मगाशी सांगितल्याप्रमाणेच आपण पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. सातही दिवस जर आपल्याला शक्य असेल तर कॉटनचे वस्त्र तुम्ही घाला, त्याच्यामध्ये जास्त सात्विकता असते आणि पारायण काळामध्ये आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा क्रिएट झालेली असते, सकारात्मक ऊर्जा क्रिएट झालेली असते आणि ती आपल्या कॉटनच्या कपड्यांमध्येच एकवटली जाऊ शकते आणि त्याचे चांगले परिणाम हे आपल्याला मिळू शकतात, त्याची चांगली फलश्रुती आपल्याला मिळू शकते. त्याच्यामुळे आठही दिवस, सातही दिवस किंवा नऊ दिवस आपण जर कॉटनचे कपडे घातले तर फारच उत्तम असणार आहे मंडळी. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे पारायण काळामध्ये आदल्या दिवशी तर आपण एका गाईला आणि चार श्वान म्हणजे कुत्र्यांना खाऊ घालायचं आहे. सात दिवस आपण सप्ताह जो आहे त्याच्यामध्ये पारायणाचे वाचन करायचे आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी सातव्या दिवशी पारायणाची सांगता होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण या पारायणाचे उद्यापन द्यायचे आहे. तर या उद्यापनामध्ये आपण जर आपल्याला एखादं ब्राह्मण दाम्पत्य जर मिळालं ना तर त्या दाम्पत्याची पूजा करायची आहे, सवाष्ण स्त्रीची ओटी भरायची आहे आणि जे पण कोणी ब्राह्मण असतील, पुरुष ब्राह्मण असतील तर त्यांना त्यांना आपण छानपैकी एखादी दक्षिणा द्यायची आहे किंवा आपल्याला यथाशक्तीने जे द्यायचं आहे ते द्यायचं आहे, कारण ते आपल्यासाठी एक दत्त स्वरूप असणार आहेत. तर त्यांची आपण नक्की पूजा करायची आहे. आणि ब्राह्मण दाम्पत्य का म्हटलं, कारण ते मांसाहार करत नाही किंवा असं एखादं दाम्पत्य जर आपल्याला मिळालं ना की जे मांसाहार करत नाहीत अशा दाम्पत्याची आपण पूजा करायची आहे, यथाशक्ती दान करायचं आहे. किंवा मग एखाद्या सवाष्ण स्त्रीची पूजा करून तिची ओटी भरून तिला भोजन खाऊ घालायचं आहे. भोजन शक्य नसेल किंवा तिला येणं आपल्याकडे शक्य नसेल तर निदान साधी खीर सुद्धा आपण खायला घालू शकतो. ते सुद्धा जर मिळत नसेल तर कुमारिका असतात त्यांचं सुद्धा आपण पूजन करू शकतो. एक कुमारिका मिळाली किंवा पाच मिळाल्या, सात मिळाल्या, नऊ मिळाल्या तर त्या कुमारिकांचं सुद्धा पूजन करू शकतो. आपण पाच मुलांचं सुद्धा पूजन करू शकतो, कारण ही मुलं म्हणजे अगदी दत्त स्वरूप असतात, त्यामुळे अशा पाच मुलांचं सुद्धा आपण इथे पूजन करू शकतो. त्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे आपण ज्या खोलीमध्ये पूजा मांडलेली आहे किंवा जे गुरुचरित्र पारायणाचं आपण जिथे वाचन करणार आहोत तर त्या खोलीमध्येच आपण रात्री झोपायचं आहे आणि ते पण डाव्या कुशीवर झोपायचं आहे. तर आपण बेडरूममध्ये किंवा इतर कोणत्याही रूममध्ये जाऊन झोपण्यापेक्षा ना जिथे आपलं पठण चालू आहे, वाचन चालू आहे त्या रूममध्येच आपण झोपायचं आहे. कारण कोणत्याही वेळी हे श्री दत्तगुरु महाराज आपल्याला आपलं दत्त स्वरूप दाखवून जातील, आपल्याला काही संकेत देतील हे सांगू शकत नाही. त्यामुळे ज्या खोलीमध्ये हे पारायण सुरू आहे त्या खोलीतच आपण नक्की झोपायचं आहे. आणि त्यानंतर शेवटचा नियम तो म्हणजे सातही दिवस रोज रात्री झोपण्यापूर्वी आपण श्री विष्णू सहस्त्रनाम हे नक्की पठण करायचं आहे. तर मंडळी, आता ह्याच्यानंतर ना मी ह्याच्यातले जे मी मुद्दे सांगितले, जे नियम सांगितले त्यातले काही नियम आपण का पाळायचे आहेत, कसे पाळायचे आहेत याची सविस्तर माहिती मी काही व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पुढे येतीलच. जसं आता मी सांगितलं की रोज रात्री आपण श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, तर ते का करायचं आहे, असे बरेच काही नियम आहेत, तर त्याच्या मागे सुद्धा काही सविस्तर माहिती आहे. तर हा व्हिडिओ खूपच मोठा होईल, त्याच्यामुळे मी फक्त तुम्हाला नियम सांगितलेले आहेत. तर काही याच्यातले नियम असे आहेत की ते आपण कसे पाळायचे आहेत, का पाळायचे आहेत, त्याची सविस्तर माहिती घेऊन मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच येणार आहे.
तर ही जी आपली काही श्री गुरुदत्त चरित्र पारायणाची नियमावली आहे ती आपण नक्की पाळायची आहे. आणि तुम्हाला जर अजून काही शंका असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्या प्रत्येक कमेंट्सला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर मंडळी, ही माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.